11 वर्षांच्या कारकिर्दीचा यशस्वी प्रवास शक्य झालाय तुमच्यामुळे खास. अशीच वाटचाल पुढेही चालू राहणार. आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहणार. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक
श्री विश्वगंध आयुर्वेद पंचकर्म सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 7972999316. वैद्य अतुल बाबासाहेब देशमुख, आयुर्वेदाचार्य, योग आयुर्वेद पदविका, पुणे. हृदयाचे आजार, रक्तवाहिन्यांचे आजार, दमा, जुनाट सर्दी, सोरायसिस, त्वचा विकार, सफेद कोड, आम्लपित्त, आव, पोटाच्या तक्रारी, मूळव्याध, भगंदर, संधिवात, आमवात, वंध्यत्व, मुतखडा, फिट्स, केस गळणे, पिकणे, गर्भसंस्कार, उंची वाढवणे. श्री विश्वगंध आयुर्वेद पंचकर्म सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संगमनेर, नवीन नगर रोड, गंगाई मार्ग, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. ठाणे बोरवनकर पॉलिटेक्निक, नालंदा चेंबर, गावदेवी मंदिराच्या जवळ, ठाणे पश्चिम. पुणे विश्वनिरंजन नेत्रालय, वेदांत अपार्टमेंट, हत्ती गणपती समोर, सदाशिव पेठ, पुणे. कोल्हापूर विश्ववती आयुर्वेद चिकित्सालय, रेसकोर्स, IT park जवळ, कोल्हापूर. नाशिक बी स्केअर, श्रद्धा पेट्रोल पंपा शेजारी, येवलेकर मळा, कॉलेज रोड, नाशिक. तसेच वैद्य स्मिता देशमुख, स्त्रीरोग तज्ञ, नाशिक व्हिजिट पहिला रविवार. संपर्क 7972999316. पाळीच्या तक्रारी, अंगावरनं जास्त जाणं, कमी जाणं, पाळी वेळेवर न येणं, पाळी लवकर येणं, पाळी न येणं, पाळीमध्ये गाठी जाणं, तसेच पाळीमध्ये ओटीपोट, पाठ, कंबर, छाती, पाय दुखणं, पाळी चिडचिड होणं, PCOD, अंगावरून सफेद पाणी जाणं, मायांगाला खाज येणं, स्त्री बीजाची वाढ न होणं, तसेच स्त्री आणि पुरुष वंध्यत्व, स्त्री बीज तयार न होणं, वंध्यत्वासाठी वैशिष्ट्यपूर्ण उत्तर बस्ती चिकित्सा, ट्युबल ब्लॉक, गर्भपिशवीला सूज येणं, गर्भपिशवीला जखम होणं इत्यादी सर्व स्त्रियांच्या आजारावरती उपचार. मेडिक्लेम, कॅशलेस सुविधा उपलब्ध.